तुम्हाला जर आज वेगळं दिसत असेल प्लॅन पुढं, तर ती झाडं आहेत ना कडेची, ती काढायची चालल्यात, म्हणजे फक्त त्याचं फांदा आहेत ना ती सावळायची चालल्यात इथं. सगळं देश पप्पांनी सवळलं, तुम्हाला बाहेर नेऊन दाखवते मी. एवढं हे हे झालं सांडगं, सांडग्याची भाजी करायची चालली आज. भाजीलाच काय नाही मैत्रिणींनो, त्याच्यामुळं ताईला लावलंय तिकडं मसाला भरायला प्लॅनमध्ये. आणि तात्या शेळ्यांना हे पाला नाही तर तिथं चिंचेचा शेंगदाणा तेल टाकून आधी गर आहे ना, शेंगदाणा झालं तोंडात, सांडगं असं तेल टाकून कमी गॅसवरती आधी गर असं मंद आचेवरती परतायचं, असं भाजून घ्यायचं. कांदा भाजून त्यातमध्ये शेंगदाणे टाकून आणि थोडी कोथिंबीर आणि मीठ टाकून मैत्रिणींना हे आणि थोडं लसूण टाकून हे बारीक करून घेतलं. इथं मोहरी टाकली, ते डबा टाकलाय घासायला मी, त्याच्यामुळं मोहरी ती ओतून ठेवली टोपणात. आणि आता इथं हा लसूण चांगला मस्त लाल परतून घेते आणि मग ती टाकते. आणि मसाला ठेवला ह्यातमध्ये, मसाल्याचं पण परत नाही एकदा डबा घासला, त्यामुळं तो भरलाच नव्हता मैत्रिणींना. तर हा मसाला असतो असाच पुडा फोडलाय म्हणलं, असाच टाकायचा. आता तुम्हाला मी ही बाकीचं ही वाटण वगैरे टाकते आणि मग दाखवते. इथं टोपणात मी मसाला घेते. लसूण लाल परातले ह्यातमध्ये हा मसाला टाकायचा. आता हे वाटण टाकून घेते. फोन आलता वनिताताई गोसावी, तोपर्यंत ही मैत्रिणींनो वाटण वाट पार परतून झालं. सांडग्याच्या भाजीला लयही चालत नाही शेंगदाणा ते. आणि ह्याला ऑलरेडी सांडग्याला लय लाल परतून घेतलेलं असतं ना, त्यामुळं लय त्याला परतायचं बी नाही. आता हे पाणी वाटायचं ह्यातमध्ये.
पाणी वत्ती मी ह्यातमध्ये अजून आता.
लय भारी आलाय अंबाबाई.
आले ना ग, आलाय ना.
हा, लय भारी आलाय.
आता ह्यातमध्ये मैत्रिणीने अशी थोडीशी कोथिंबीर टाकायची वरनं.
अगं मी दिव्याचं तोंड तिकडे करते तुम्ही.
दीपाली गोसावी, मी म्हणते वनिता ताई गोसावी, दीपाली ताई साहेबांचा फोन आला होता त्यावेळेस ताई साहेब भाजी करत होती. आता थांबा फोन उचलते आणि मग तुम्हाला परत ना.
विकत घ्यायची चव वेगळी असते, इथले चव वेगळी.
मैत्रिणींनो, सांडग्याच्या भाजीला मला वाटलं थोडंसं तरी कमी आली म्हणून मी ह्याला ना काश्मीरी मिरची टाकली हो का ह्यातली ही, आणि थोडीशी हळद टाकली आणि अशी भाजी छानपैकी झाली.
नुसतं तोंडाला लागलं.
आता आधी तात्यांना जेवाय वाढते.
जनता हॉटेलला जेवायला यावं लागेल संध्याकाळी. नाही का? हा.
अयो
नाही, नाही.
सांडलं. दोन्ही बी आपलीच आहे इथं, जनता बी आपलंच आहे, दोन्ही बी आपलीच आहे इथं. दाजींनी सगळं तोडलं.
तात्या नसतं करते.
नाही हे इकडे गेलं असते ना, नाही कुठे गेलं असते ना, ऐकूच येत नाही अगं. म्हणजे जेवा ही एवढी भाकरी नाही हे खात्यानं म्हणलं भाजस तोपर्यंत हे तर ठेवते खात्यानं. हा दे की निशाला म्हणलं. काय सुद्धा नाही. मैत्रिणीने एवढी छान भाजी केली सांडग्याची, तरी आमचं
लवकर मी जेवायला बसली आज बाजरीची भाकरी.
पोरग पळून गेलं. हिला म्हणलं जेवायचं,
हा, मला दूध आणि बाजरीची भाकरीला आवडते म्हणून आज बाजरीची भाकरी केली, म्हणून आज दूध खाणार आहे.
मार खाणार तू, दूध बी खाणार आणि मार बी खाणार आज.
वाटत.
बाजरीची भाकर खाणं निवांत झोप येते.
हा, आणि दूध आणि बाजरीची भाकरी खाल्ली तर झोपच येते.
पण सांडगं खायचंय आज, नाही तर मार खाणार.
संडे ना, संडे ना.
अगं, माझं ना घसा लय दुखतोय आणि त्याच्यावर तेल आहे ना, सांडल्यावर तेल आहे ना, मग चालत नाही.
तुझं तिकडं कसा दुखू नाही तर तोंड दुखू. तर किती भारी केलंय दिस पप्पा, तरी पोरं खात नाही तर.
अरे म्हणजे ह्यांना सांडगा आवडत नाही ठरलंय.
आज दाजींनी लय काम केलं त्यामुळे मळल्यात दाजी. सांडा
त्यामुळे मी घेते.
घेते सांगता काय आता ते.
बस झालं एवढंच.
कसं करायचं तुम्ही सांगा, काय भाज्या करायच्या ह्यांना रोज?
घेतलाय मी सांडा.
काय करायच्या रोज भाज्या?
हाय हो क्या ते हो हो.
तू इकडं परत दे, मार खायची ना माझा.
मम्मी मला काय परवडलं सांग.
तुम्ही घेतलंय का? दाखव सांग.
पप्पा, माझी येते.
मला काय विचार, मी ऑलराऊंडर आहे.
देईन ते खाईन, नाही तो उपाशी राहीन असं.
नमस्कार माझ्या मैत्रिणींनो, शुभ दुपार सगळ्यांना. तर ताई दौंडवरनं आलत्या, आता निघाल्या तर इथं. <laughs> काय म्हणताय मग? सगळे व्हिडिओ बघतात माझं.
हो, काय नाही, लाडू नाही आलतो मसाला आणि ते.
हा, आणि पहिले पण आलते एकदा, त्यावेळेस पण असंच गडबडीत होतो, व्हिडिओ नाही काढला.
खूप छान. हो.
आता बी निघाल्या, वाढू झाला आलेल्या, अर्धा एक तास झालं.
हो.
मसाला छान आहे ना?
हो, खूप छान मसाला, लाडू खूप छान असतो.
Thank you.
<chuckles>
आता धना पावडर चालवली, मसाला चालवलाय, लाडू चालवले. तर त्यांचा दादा पण आलता आणि भाऊ पण आलतं या की. <laughs> आणि ती काय झालं परत ना व्हिडिओ काढायचं, पण ती हेच दादा आलतं ना सातारचं.
हां, ते आले ते.
सातारच्या ताईसाहेब माझं व्हिडिओ बघते त्या, त्यांचं लाडूचं ह्याचं आहे. पण मला म्हणलं की अक्का काल फोन आलता त्यांचा की अक्का तुझ्या हातचं लाडू खायचं ते तर ड्रायफ्रूटचं, तर त्यांचं भाऊ आलतं. तर ताईसाहेब तुम्हाला पण thank you. हा. आणि इकडे काय म्हणताय भाऊ? <laughs>
रासकर आम्ही दौंडचे.
रासकर आडनाव आहे त्यांचं. आणि पहिले पण आलता तुम्ही.
हा, पहिले एकदा आलो.
हो.
आणि हे दादा गणुलेचा व्हिडिओ बघतो ना.
असं का?
हा.
त्याला गणूला भेटायचं होतं ना.
गणूला गेलं कुठं पळून, भेटला ना तुला गणेश?
<chuckles> हो, भेटला, भेटला.
त्याची जरा गणेशची बुराई केली, त्याच्यामुळे त्याला जरा ताण झाला ना. मी
हां का?
हा हा थोडं.
हां, हां. तेच, तेच. <chuckles>
<laughs> असं ते आता निघाल्या इथं.
चालतंय चालतंय.
हो.
बाय सगळ्यांना.
Bye, bye.
Bye bye.
मैत्रिणींनो, मसाला करायचं चाललाय, बाहेर पाऊस चाललाय. ताईन भाऊ आली तिथे आता गेली जस्ट. आणि इकडं ताईंचं दुमलायचं चाललंय. आणि आता किती वाजल्यात होत आहे? आता आमचं घड्याळ बंद पडलंय, 2:15 वाजले असते ना. तर अजून तुम्हाला दाखवते इथं 10:15 वाजल्यात, पण 10:15 नाहीत वाजल्या. घड्याळ आज बंद आहे आमचं, काल बंद पडलंय, शिला आणावं लागन. तर इकडं माझं पेवर वगैरे सगळं धुवून काढलं मी चकाचक. अजून थोडंसं घरातलं राहिलंय, वसरी धुवून काढली. तिथं रुबा बसली, इथं भाऊ बसल्यात. इथं गाई कुठतरी भाऊंनी बांधलेली दिसतीय. भाऊ गाई कुठं बांधली? गाई गाई कुठं बांधली? इथं आमचं ओलं झालं, वाळला का वसरी? वाळली का वसरी?
हा, कुठलं आलंय पण तू गच्च आला हातासाठी कावले.
वाळली का? कधी
आता बसताना गाडी.
ती काय झालं, ही बे धुतलं होतं सकाळी,
आम्ही म्हणलं कोरड्यांची बनवत घसाला हात.
लागलं नाही ना?
नाही लागलं म्हणे.
घरात झोपा घडीभर लोळा.
काय नाही, काय गई बांधली घ्यायची का बा सगळी दारात.
हा हा हा
गोटणे का काय बघायची.
नाही गुतली, मी बघते बसा.
वाजून झोपलो झोपलं येणार काय पाहिजे.
अजून इकडं काय चाललंय? हिचं काय नाही चाललं. ही खायला दे म्हणती मला. गोंडा झेंडा घालवीतच निघालेली असती बाई माझी. ताईनी दादानी मसाले नेले. गणेशला खायला 100 रुपये दिले त्यांनी, नको म्हणलं तरी.
अयो, हाताला लागलं माझ्या.
हे बघ, मी असली डबी आणली. हे बघ बघ कसं आहे काय, कसं कसं आहे ते.
सपट मलम आहे ह्यो. ही म्हाताऱ्या माणसांनाच फक्त माहिती हो का.
हा.
दराज, दात, गजकर्ण, खाज, खुजली, जळकत, चिखल, नायटे, खवडे, फाट, चामकिडा, चिरा. ही भाऊंकडं कंटिन्यू डबे असते मैत्रिणी, कंटिन्यू.
काटा टोचू दे, दसकात लागू दे, काय होऊ दे, ते लावलं का नाही पा खपलीच भेटते.
हां. भाऊंकडं गणाचं चामखीळ घ्या, ते गेलं.
हा.
ही पण मैत्रिणींनी ह्यानी पण जातं आणि ते तूप आहे ना त्यानी पण जातं. 3 वाजत आले आता, कंटाळा आला.